माहूरगडाला एक महान तीर्थक्षेत्र व महाराष्ट्रातील शक्तिपीठ मानले जाते. हे शहर नैसर्गिक सौंदर्यात डोंगरावर वसलेले आहे. तसेच या शहराला चारही बाजूनी डोंगरांनी आणि घनदाट जंगलांनी वेढले आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत करतो या मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून माहूरगडांची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. माहूर हे महाराष्ट्रातील मराठवाडा नांदेड जिल्ह्यात आहे. नांदेड शहरापासून जवळपास एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. माहूर या क्षेत्राच्या तीनही बाजूनी पैनगंगा नदी वाहते. इथे श्री रेणुका माता, अनुसया माता आणि दत्तात्रेय प्रभू यांची मंदिरे आहेत. पण त्याचबरोबर इथे इतिहासाला जोडणारा रामगड नावाचा किल्ला आहे. हा किल्ला माहूरचा किल्ला या नावाने ओळखला जातो. हा किल्ला पर्यटकांचे आणि ज्यांना इतिहासाची आवड आहे त्यांना हा किल्ला आकर्षक करतो. तसेच इथे पांडवलेणी नावाची ऐतिहासिक वस्तू आहे. ही ऐतिहासिक वस्तू खूप सुंदर आहे. महाराष्ट्रात एकूण साडेतीन शक्तिपीठ आहेत आणि त्यापैकी माहूर हे एक आहे. येथील मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. परशुरामाची आई असलेल्या श्री रेणुका मातेचे मंदिर इथे आहे. परशुरामाची आई रेणुका येथे सती गेली असे पुराणात म्हटले जाते. गुरुचरित्रात या स्थानांचे काही उल्लेख आहेत. महाराष्ट्रात अनेक भक्तांचे कुलदैवत असलेले हे स्थळ आहे. येथे दर्शनासाठी खूप दूरदूरून भाविक येत असतात. प्रत्येक नवरात्रोत्सवात इथे प्रचंड प्रमाणात गर्दी होते. तेराव्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजाने बांधलेले हे श्री रेणुका मातेचे मंदिर आहे असे म्हटले जाते. माहूरगड दत्त मंदिर व अनुसया माता मंदिर येथून भोवतालचा प्रदेश फारच रमणीय दिसतो. दत्तात्रेयांचे मंदिर माहूरपासून सहा मैलावर एका शिखरावर आहे. माहूरगडावरच श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. दत्त शिखरावरील मूळ मंदिर दहा ते बारा फूट एवढ्याच लांबी रुंदीचे आहे. मूळ मंदिराची बांधणी संवत बाराशे सत्त्याण्णव मध्ये महंत मुकुंद भारती यांनी केली. माहूरपासून सहा किलोमीटर अंतरावर अत्रिऋषी महासती अनुसया मातेचा आश्रम आणि मंदिर आहे. दत्तात्रेयांच्या मंदिरापासून दक्षिणेत दोन किलोमीटर अंतरावर वनदेव देवस्थान आहे. वनात असल्यामुळे या ठिकाणास वनदेव असे म्हणतात. या ठिकाणी यदुराजाने तपस्या करून दत्तात्रेयांना प्रसन्न करून घेतले होते. तेव्हा दत्तात्रेयांनी मी कोणापासून कोणता गुण घेतला अशा चोवीस गुणांचे वर्णन यदुराजास या ठिकाणी सांगितले होते. वनदेवापासून एक किलोमीटर अंतरावर कैलास टेकडी आहे. कैलास टेकडी ही सह्याद्री पर्वतावरील सर्वात उंच टेकडी असून अत्यंत जागृत ठिकाण आहे. दत्तात्रेयांच्या पादुका या ठिकाणी आहे. या ठिकाणी भगवान दत्तात्रेयांनी गोरखनाथांना दर्शन दिले होते असे हे पवित्र ठिकाण आहे.
तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये माहूरगडाची माहिती बघितली आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.